नमस्कार. अभ्यास दर्शन या महायोगासंबंधी अमूल्य माहिती देणाऱ्या पुस्तक संचातील चौथे पुस्तक अभ्यासाची पाखर पडे हे आज आपण बघणार आहोत. परमपूज्य सद्गुरू श्री शिरीषदादा कवडे लिखित या पुस्तकात एकूण चार प्रवचने आहेत. सहाव्या अध्यायातील ओवीने यातील पहिल्या प्रवचनाची सुरुवात होते. सर्व प्रवचने ह्या ओवीवरीलच आहेत. या ओवीतून माऊलींनी अभ्यास म्हणजे काय, अभ्यास केल्याने काय प्राप्त होते, अभ्यासाची प्रारंभिक लक्षणे कोणती इत्यादी बाबींचे विवरण केलेले आहे. सहाव्या अध्यायाचे महात्म्य सांगताना ते म्हणतात, हा परमार्थासाठी तर अनुपम महत्त्वाचा आहेच, पण साहित्यशास्त्राचा उत्कर्ष पावलेल्या वैभवाचे दर्शनही यथार्थतेने घडविणारा आहे. परमार्थ अभ्यासणाऱ्यांसाठी दोन भाग सांगितलेले असतात, एक साधन आणि दुसरे फल. ज्या विशिष्ट पद्धतीने श्री भगवंतांची प्राप्ती करून घ्यायची असते त्या पद्धतीला साधन असे म्हणतात. श्री माऊली जे म्हणतात की अभ्यासाची पाखर पडे, तो अभ्यास नेमका कोणता, त्या अभ्यासाचेच वर्णन त्यांनी सहाव्या अध्यायात केले आहे. श्री भगवंतांनी सांगितलेला अभ्यास इतर अभ्यासांपेक्षा फारच वेगळा आहे. इतर अभ्यास करावे लागतात, पण हा अभ्यास आपणच होत असतो. अशा अभ्यासाची पाखर साधकावर पडत असते असे श्री माऊली म्हणतात. भगवती कृपाशक्ती साधकाच्या हृदयात प्रकट होऊन त्याच्याकडून सारे काही करवून घेत असते. म्हणूनच श्री माऊलींनी सेवेसाठी घेतलेल्या या ओवीत द्वितीय चरणात पडे हा शब्द योजलेला आहे. ओवीच्या सुरुवातीला श्री माऊली म्हणतात ऐसी. आता ऐसी म्हणजे कैसी? ऐसे म्हणतात तेव्हा निश्चितच समजावे की त्यांनी याआधी याविषयी काहीतरी सांगितलेले आहे. तर माऊली अगोदर म्हणतात की आसनावर बसून डोळे मिटून साधक ज्या क्षणी सद्गुरूंचे स्मरण करतो त्या क्षणीच त्याचा अनुभव आतून सुरू होतो. साधना करता करता जसजशी भगवती आपले मन, आपले अंतःकरण शुद्ध करीत जाते तसतशी त्या त्या प्रमाणात ती आपल्या मनाचा लयही करीत असते. म्हणूनच आपले मन जेवढे शुद्ध झालेले असेल तेवढाच मनाचा लय झाल्याचा अनुभव आपल्याला येतो.
श्री माऊली सांगतात की सद्गुरू स्मरणाने अंतःकरणात सात्विकता दाटून येते, असे त्या स्मरणाचे महात्म्य आहे व त्यामुळे अहंकाराचे काठिण्य विरू लागते. अहंकार आणि सात्विकता ही दोन विरुद्ध टोके आहेत. अहंकार कठीण म्हणजे घन असतो, तर सात्विकता मऊ द्रवरूप असते. त्यामुळे जसजशी अंतःकरणाची सात्विकता वाढू लागते तसतसा अहंकार त्यात विरघळू लागतो. समाजात एक अजब पद्धत असते. एखादा साधक साधनेच्या मार्गाला लागल्यावर जर चुकून कधीतरी अहंकाराने वागला तर लागलीच त्याच्या घरचे, शेजारपाजारचे लोक त्याला ऐकवतात की परमार्थ करतोस तरी असा वागतोस? त्यांची अपेक्षा अशीच असते की परमार्थाला लागल्या लागल्याच त्या बिचाऱ्याचा अहंकार निघून जावा. म्हणून एखादा साधक साधनेला बसल्यावर आतून जर त्याचे बंध लागलेले असतील तर त्याच्याकडे बघितल्यावर असे दिसेल की त्याचे उदर आत ओढले गेले आहे, गुदद्वार आत ओढले गेले आहे आणि हनुवटी कंठकूपाच्या ठिकाणी जडलेली आहे. ही अभ्यासाची पाखर असते. आता हा अभ्यास आणि त्याची पाखर म्हणजे नेमके काय हे देखील समजून घेऊया. अभ्यास करतो म्हणजे त्या गोष्टीची स्वतः सवय लावतो. अभ्यास जसा प्रपंचाचा असतो तसाच तो परमार्थाचाही असतो. अगोदर सांगितल्याप्रमाणे अभ्यासाची लक्षणे आपल्या शरीरावर विशेष करून दिसतात, म्हणजेच अभ्यासाची बाह्यपाखर पडते. एवढे सांगून श्रीदादा पहिले प्रवचन संपवतात. दुसऱ्या प्रवचनात अभ्यासाची पूर्वतयारी, एकांत साधण्याची कला, आसनाची पद्धत, आतल्या अभ्यासाची सुरुवात असे महत्त्वाचे विषय आले आहेत. तरी पुढील सर्व प्रवचने आपण पुस्तकातून वाचावीत. धन्यवाद.